चोपडा मतदारसंघातून जाणारा बऱ्हाणपूर अंकलेश्वर हायवेवर गेल्या अनेक महिन्यांपासून रस्त्याची दुरावस्था झालेली होती. सदरील रस्त्यांबाबत तत्कालीन आमदार लता सोनवणे यांनी आंदोलन देखील केलं होतं. सदर ठेकेदार चोपडा यावल रावेरकडच्या कामास दिरंगाई करत असल्यानं नुकत्याच झालेल्या ग्रामीण नियोजन समितीच्या बैठकीमध्ये विद्यमान आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं होतं. त्यानुसार चोपडा मतदारसंघामध्ये सध्या कामं सुरू आहेत. त्या कामावर प्रत्यक्ष आमदार चंद्रकांत सोनवणे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात आदी पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन कामाच्या क्वालिटी संदर्भात तपासणी केली आणि विविध सूचनाही दिल्या. त्याचबरोबर रत्नावली नदीवरती आशा टोकी चौकासमोरील पुलाच्या कामाची पाहणी केली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर्स, अभियंता आणि ठेकेदार यांना विविध सूचनाही दिल्या. हे काम व्यवस्थित करण्याबाबत देखील सूचना यावेळी दिल्या गेल्या.
आपण सांगितलंच होतं, ज्यावेळेला आमदार लता सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं त्यावेळेला आदरणीय तहसीलदार महोदय थोरात साहेब यांना सांगितलं होतं की आपल्याला हे काम लवकर सुरू करायचं. मध्ये थंडीचा प्रमाण जास्त असल्यामुळे डांबरं वितळण्यासाठी वेळ लागत होता आणि इलेक्शनच्या पिरियडमध्ये ठेकेदारांनी थोडंसं दुर्लक्ष केलं होतं. परवा दिशा याची मीटिंग झाली, त्यामध्ये आदरणीय आपल्या मंत्री महोदया रक्षाताईंनाच्या समोर त्या मीटिंगमध्ये मी ठेकेदाराला सूचना केल्या की लवकरात लवकर काम चालू कर म्हणून. तर आज ते काम सुरू झालेलं आहे. तसं काम सुरूच होतं. यावलकडून आपल्या चिंचोलीपर्यंत आपला जो मतदारसंघ आहे तिथपर्यंत त्याचा रस्ता पूर्ण झाला आहे. शहरात अतिशय अवस्था खराब होती रस्त्याची, म्हणून तातडीने आपण शहराचा रस्ता चालू करायला लावला, जेणेकरून आमच्या कॉलेजला जाणारे विद्यार्थी बांधव असतील, आमच्या भगिनी असतील, यांना त्रास होणार म्हणून शहरामधला रस्ता आपण चालू करायला लावला आणि आज तो काम सुरू झालेलं आहे. मध्ये थंडी जास्त असल्यामुळे आणि डांबराचं टेम्परेचर यायला अडचणी होतंय आणि त्यात जर काम केलं तर ते टिकत नाही, हे अनुभव असल्यामुळे मी त्यांना सांगितलं की थोडं आठवडाभर जरी उशिरा चालू केलं तरी चालेल. आज ते काम सुरू झालेलं आहे. कामाशी प्रत्यक्ष पाहणी केली, आपणही त्या ठिकाणी होता. कामामध्ये काय काय अडचणी असतात ते त्यांना सांगितलं, सूचना दिल्या आणि त्या पद्धतीने आता ते काम सुरू झालेलं आहे. जनतेलाही हेच सांगेल की तो जो रस्ता आहे हा केंद्र शासनाकडे वर्ग झालेला आहे, पण त्याच्यावर तो निधी जो येणार हा केंद्राकडनं येतो, तो नॅशनल हायवे झालेला आहे. नॅशनल हायवेचा DPR बनतोय, त्या DPR बनल्यानंतर संपूर्ण तो रस्ता 4 लाईनचा 4 लेनचा होणार आहे. पण तोपर्यंत जो रस्ता आहे हा वर्ग झाला असल्यामुळे त्याच्यावर मेंटेनन्स हा नॅशनल हायवेने करायचा आहे. महाराष्ट्र राज्य याच्यावरती खर्च करू शकत नाही. केंद्राचा निधी येतो हे मी वारंवार सांगत आलोय. त्या केंद्राचं टेंडर झालेलं होतं, पण संबंधित ठेकेदाराने शिरपूरकडच्या तिकडच्या भागाला काम केलं आणि चोपडा आणि यावल संपूर्ण रावेरपर्यंत काम करत नव्हता, म्हणून त्याच्या मागे लागावं लागलं आणि आता ते काम सुरू झालंय. हे आंदोलन जे केलं शिवसैनिकांनी आमदार लता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचं फलित म्हणून आज आपण बघतोय की त्या रस्त्याची सुरुवात झालेली आहे आणि रस्ता तो चांगला झाल्याशिवाय राहणार नाही. आमचं तर प्रत्यक्ष सुपरविजन त्याच्यावर राहणार आहे आणि कामाची पावती आपल्या समोर आहे, जनतेच्या समोर आहे.